सर्व उमेदवार, त्यांचे निवडणूक प्रतिनिधी यांना पत्र देऊन त्याची पोच घेऊन अवगत केलेला आहे. एकोणतीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी जो सुधारित प्रोग्राम आला त्यानुसार मी मतमोजणीची नवीन तारीख तीन बारा दोन हजार पंचवीस ऐवजी एकवीस बारा दोन हजार पंचवीस ही माननीय राज्य निवडणूक आयोगाने ठरवून दिलेली आहे. त्यानुसार सकाळी दहा वाजता रविवार दिनांक एकवीस बारा दोन हजार पंचवीस रोजी मतमोजणीला सुरुवात होईल. तत्पूर्वी पाऊण तास अगोदर म्हणजे नऊ वाजून पंधरा मिनिटांनी आपण स्ट्रॉंग रूम ओपन करणार आहोत. आणि वरची जी बैठक व्यवस्था आहे, अकरा प्रभाग आहेत आपले, प्रत्येक प्रभागासाठी स्वतंत्र टेबल आहे. एकूण अकरा टेबलवर ही मतमोजणी केली जाणार आहे. प्रत्येक प्रभागासाठी स्वतंत्र टेबल असल्यामुळे प्रत्येक प्रभागाच्या जेवढ्या केंद्र आहे तेवढ्याच फेऱ्या होणार. कोणत्याही प्रभागात कमाल केंद्राची संख्या ही चार आहे, त्यामुळे जास्तीत जास्त आपल्या एकूण चार फेऱ्या होणार आहेत. फक्त प्रभाग क्रमांक म्हणजे किमान जर म्हटलं तर प्रभाग क्रमांक दोन आणि प्रभाग क्रमांक नऊ यामध्ये दोनच केंद्र असल्यामुळे तिथे दोनच फेऱ्या होतील. आणि आपण मॅन्युअल टॅब्युलेशन, एक्सेल टॅब्युलेशन ही सुद्धा ह्या अकरा टेबल व्यतिरिक्त टेबल ठेवलेले आहेत. रिटर्निंग ऑफिसर यांचा टेबल आहे. मीडिया कक्षासाठी स्वतंत्र व्यवस्था केलेली आहे आणि आमचे जे काही मीडिया सेलचे कर्मचारी आहेत ते आपल्याला इंटर्न पाळीपाळीने तिथून आणून देतील आणि प्रत्येक फेरीचं आपल्याला निकालपत्र आपल्या कक्षात उपलब्ध करून देऊ
प्रत्येक फेरीवाईज देणार.
आणि संपूर्ण मतमोजणीसाठी आपण सज्ज झालेलो आहोत.
किती कर्मचारी असणार आहेत मतमोजणीसाठी?
मतमोजणीसाठी एकूण अकरा टेबलसाठी एक पर्यवेक्षक आणि एक सहाय्यक प्रत्येक टेबलला असे बावीस मूळ कर्मचारी असणार आणि एक एक शिपाई प्रत्येक टेबलवर असणार. याच्या व्यतिरिक्त दोन राखीव पर्यवेक्षक आणि दोन राखीव सहाय्यक यांची पण आपण रिझर्व्ह म्हणून व्यवस्था केलेली आहे.